नमस्कार, मी उज्वला. आज मी केलेली उडदाच्या डाळीची आमटी, पण ही काळ्या रश्श्यातली नाही तर थोड्याशा वेगळ्या रश्श्यात, म्हणजे यासाठी जे वाटण वापरलेलं आहे ते वाटण थोडंसं वेगळ्या पद्धतीनं तयार केलेलं आहे, त्यामुळे याची चव एकदम छान आणि मस्त होते. अगदी जेवण झाल्यानंतर सुद्धा आपल्या हाताचा एकदम छान आणि मस्त असा सुगंध येतो. इतकी छान आणि मस्त चविष्ट ही उडदाची डाळ होते. डाळ कशी केली आहे त्यासाठी रेसिपी बघू आणि आवडली तर नक्की लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. एक वाटी भरून उडदाची डाळ घेतली. ही डाळ मी स्वच्छ निवडून घेतलेली आहे आणि आमटीसाठी जी डाळ वापरली जाते ती अशी काळ्या पाटीची असते. इडलीसाठी जी डाळ वापरतो आपण पांढरी, ती डाळ घ्यायची नाही. यामध्ये मी दोन चमचे भरून ही हरभऱ्याची डाळ टाकून देते, त्यामुळे रसा तर घट्टसर होतोच, चवही छान लागते. आता हरभऱ्याची डाळ जर काही कारणामुळे चालत नसेल तर दोन चमचे तुम्ही तुरीची डाळ किंवा चवळीची डाळही टाकू शकता. ही डाळ मी आता दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेते, पण चांगली चोळून चोळून धुवायची, म्हणजे याला लागलेली सर्व घाण निघून जाते. दोन तीन पाण्याने डाळ स्वच्छ धुवून घेतली की ही डाळ शिजण्यासाठी त्यामध्ये पाणी टाकून द्यायचे. एक वाटी डाळीसाठी शक्यतो तीन ते साडेतीन वाट्या पाणी घ्यायचे किंवा डाळीच्या वर जवळपास दीड एक कांडी पाणी राहील इतके पाणी यात टाकून दिले. आता असाच कुकर झाकण न लावता फुल गॅसवरती उकळण्यासाठी ठेवून द्यायचा. आता याला उकळी येईपर्यंत झाकण लावायचे नाही, ते कशासाठी हे मी पुढे सांगतेच. गॅस फुल ठेवलेला आहे मात्र. बघा, थोड्याच वेळामध्ये त्या उडदाच्या डाळीवरती असा फेस आलेला असतो. हा फेस पूर्णपणे काढून टाकायचा आहे आपल्याला, त्यासाठी गॅस फुल ठेवलेला आहे. पूर्ण फेस काढेपर्यंत गॅस फुलच ठेवायचा. कमी केला किंवा मिडियम केला तर हा फेस पूर्णपणे खाली बसून जातो. आणि असा फेस काढून घेतला की उडदाची डाळीची चव खूप छान आणि मस्त लागते, मळक मळक लागत नाही. तुम्ही तुरीच्या डाळीचा असा फेस काढून घेतला तर तुरीची डाळसुद्धा पचायला सोपी जाते. जे ॲसिडिटी वगैरे होती तुरीची डाळ खाल्ल्यानंतर ती थोडीशी कमी होते. अशा पद्धतीने मी आता संपूर्ण फेस एकदा काढून घेते. जवळपास संपूर्ण फेस काढून घेतला, त्यानंतर गॅस मिडियम केला. हा फेस जो यावर आलेला चाळणीने, झाऱ्याने किंवा पळीने काढून घ्यायचा. त्यानंतर हे संपूर्ण डाळ मिक्स करून द्यायची. एवढा फेस यावरती निघालेला आहे, काळं काळं पाणी हे बाजूला टाकून द्यायचं. आता यामध्ये ही डाळ छान अशी शिजावी म्हणून मी थोडंसं म्हणजे दोन एक चमचे तेल टाकून देते. आता याला झाकण लावून ही डाळ मऊ शिजवून घ्यायची आहे. मी मीडियम गॅसवर एक शिट्टी आणि दोन शिट्ट्या कमी गॅसवर देऊन घेते. तुम्ही तुमच्या कुकरनुसार ॲडजस्ट करू शकता. जोपर्यंत डाळ शिजत आहे तोपर्यंत मसाला बघून घेऊ. ज्या वाटीने उडदाची डाळ मोजली होती त्याच वाटीने मी खोबऱ्याचा किस घेतलेला आहे आणि पाऊण वाटी हा खोबऱ्याचा किस घेतला, सुकं खोबरं आहे. त्याच वाटीने पाऊण वाटी कांदा घेतला. दोन मध्यम आकाराचे कांदे असे थोडेसे जाडसरच चिरून घेतले. थोडीशी कोथिंबीर, तीन हिरव्या मिरच्या. आता मिरची तुम्ही तुमच्या अंदाजानुसार थोडीशी दोनही टाकू शकता किंवा एकही घेऊ शकता. दोन चमचे धने आणि एक लसणाची गड्डी म्हणजे वीस एक पाकळ्या लसणाच्या घेतलेल्या आहे. आता सर्व मसाला भाजायचा वगैरे नाही, हेच ह्या आमटीची खासियत. हा सर्व मसाला आपल्याला कच्चाच वाटून घ्यायचा आहे, त्यामुळे ही आमटी खूप छान आणि मस्त चविष्ट होते. आता मसाला भाजलेला वगैरे नाही आहे, त्यासाठी वाटून घेत असताना सर्वात पहिले धने आणि हा खोबऱ्याचा किस वाटून घ्यायचा आहे. हे दोन्ही मी मिक्सरच्या भांड्यात टाकून देते आणि झाकण लावून एकदा बारीक वाटून घेते, पाणी न टाकता वाटायचे सुरुवातीला.
पाणी न टाकता एकदम मस्त बारीक अशी याची पूड तयार झालेली आहे. आता यामध्ये जो सर्व मसाला राहिलेला आहे तो सर्व टाकून घेते आणि कमीत कमी पाण्याचा वापर करून हा सर्व मसाला वाटून घेते. कांदा, लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर टाकून दिली. आता सुरुवातीला बिना पाण्याचा वाटते आणि त्यानंतर कमीत कमी पाण्याचा वापर करून वाटते, म्हणजे नंतर परतवताना जड जात नाही. हे बघा, असा एकदम छान आणि मस्त बारीक हा मसाला तयार करून घेतला आणि हा वाटत असताना एक छोटीशी वाटी भरून पाणी वापरलं. वाटणाची तयारी करेपर्यंत कुकरच्या शिट्ट्या झाल्या आणि कुकर थंडही झालं. डाळ आता शिजल्यासारखी दिसत आहे, पण तरीही चेक करून बघायचं, बोटाने दाबून बघायची, थोडीशी गरम आहे त्यामुळं जपूनच. एकदम छान आणि मस्त मऊ शिजलेली आहे. आता लगेच याला फोडणी देऊन घेऊ. कढईमध्ये एक भाजी करायची पळी भरून तेल टाकून देते. मोठी पळी ही भाजी करायची. ह्या वाटणासाठी शक्यतो थोडंसं तेल शिल्लकच लागतं. आता तुम्हाला शिल्लक चालत नसेल तर किंचित कमीही घेऊ शकता, कारण कच्चे वाटण आपण परतून घेणार आहे. नॉनस्टिकची कढई असेल तर नक्की ती घ्या, ती जर नसेल तर कोणतीही जाडबुडाची कढई घेऊ शकता. तेल थोडंसं तापलं की जे वाटण वाटून घेतलेलं आहे ते त्यामध्ये टाकून देऊ. तेल जास्त तापू नाही द्यायचं, किंचित तापू द्यायचं. आता हे वाटण यात परतून घ्यायचं आहे. गॅस मात्र मिडियमच ठेवायचा. आता पूर्ण भाजी होईपर्यंत गॅस मिडियमच ठेवायचा, फुल बिलकुल करायचा नाही किंवा कमीही नाही ठेवायचा. कमी जर ठेवला तर खूप वेळ लागेल आपल्याला ही आमटी करायसाठी. कच्चे वाटण वाटून घेतले त्यावेळेस अद्रक टाकायची राहून गेली होती, ती बाजूलाच राहिली माझ्याकडनं. आता मी थोडीशी किसून घेते यामध्ये. मसाला जास्त वेळ झालेला नाही, दोन एक मिनटंच झाले कढईमध्ये टाकायला. हे बघा, थोडंसं पाव चमचा अद्रक किसून यात टाकून दिली, त्यामुळे चव छान आणि मस्त लागते. आता हे सर्व वाटण मी छान असं तेल सुटेपर्यंत परतून घेते. आता त्यातलं तेल पूर्णपणे मसाल्याने पिऊन घेतलेलं आहे, त्यातून तेल सुटेपर्यंत आता जवळपास पाच सहा मिनटं हा मसाला परतून घेते. पाच एक मिनटं झाले, मसाला आता तेल सोडायला सुरुवात केलेली आहे मसाल्याने. हे तेल मी वरतून नाही टाकलेलं आहे, ह्या मसाल्याने पिऊन घेतलेलं होतं तेच आता सोडलेलं आहे. एकदम छान आणि मस्त आता मसाला परतवलेला आहे म्हणून समजायचे. त्यानंतर यामध्ये पावडर मसाले टाकायचे. मी दीड चमचा लाल तिखट घेतलं, हिरवी मिरचीचाही आपण वापर केलेला आहे, ही गोष्ट लक्षात ठेवूनच लाल तिखट नंतर टाकून घ्यायचे. एक चमचा गरम मसाला टाकून देते. यामध्ये कोणतेच खडे मसाले वगैरे आपण वाटलेले नाही आणि फोडणीतही टाकले नाही. पाव चमचा हळद टाकून देते आणि आमटीला छान असा कलर यावा म्हणून एक चमचा बेडगी मिरचीचं लाल तिखट घेतलं. तुम्ही काश्मीरी मिरचीचाही टाकू शकता आणि दोन्ही जर नसेल तर जे रेग्युलरचं तिखट आहे ते थोडंसं शिल्लकचं घ्या, थोडासा कलर डाऊन येईल, बाकी चवीत काहीच फरक पडणार नाही. आता सर्व जे साहित्य आहे मस्त असं परतून घेते एखाद मिनिटभर. एखाद मिनिटभर परतवल्यानंतर यामध्ये दोन तीन चमचे मी पाणी टाकून देते. मिक्सरच्या भांड्यात पाणी टाकून घेतलं होतं तेच टाकून देते. आता या पाण्यामध्ये परत डबल हा मसाला जो आहे तो दोन ते तीन मिनटं परतून घ्यायचा, म्हणजे छान असा शिजलाही जातो आणि छान असं तेल सोडायलाही सुरुवात होते आणि रंगही यायला सुरुवात होते. त्यामुळे असे नक्की करा, म्हणजे आमटी खूप छान आणि मस्त तर होईलच, चवही छान लागेल.
थोडंसं पाणी टाकल्यानंतर मसाला परतून घेतला. आता तेल सोडायला सुरुवात केलेली आहे सर्व मसाल्याने. एकदम छान आणि मस्त असा मसाला परतवला गेलेला आहे. अशा मसाल्यातली आमटी नक्की करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि कशी झाली आहे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आता यामध्ये जी डाळ आहे ती डाळ डाळ टाकून द्यायची, जी आपण कुकरमध्ये उकडून घेतलेली होती ती. पाणी नाही टाकायचे, फक्त डाळ टाकून घ्यायची. या मसाल्यामध्ये आता ही संपूर्ण डाळ जी आहे ती परतून घ्यायची. दोन तीन मिनटं परतवायची म्हणजे चव आणखीनच छान लागते. आता यामध्ये पाणी टाकून द्यायचे. बघा कुठे कुठे तेल सोडायला सुरुवात झालेली आहे मसाल्याने, थोडासा लाल लाल असा स्पॉट दिसू लागला की त्यानंतर पाणी टाकून घ्यायचे. लगेच साधे फ्रेश पाणी नाही टाकायचे, तर मिक्सरच्या भांड्यातले पाणी सोबतच कुकरमध्ये जे पाणी आहे ते पाणी आमटीतले राहिलेले ते पाणी एकदा टाकून घ्यायचे आणि नंतर जशी घट्ट पातळ लागते त्यानुसार पाणी टाकून ॲडजस्ट करून घ्यायचे. आता भातासोबत खात असाल तर थोडीशी घट्ट सरस लागेल, पण भाकरीसोबत पोळीसोबत चुरून वगैरे खात असाल तर थोडी पतली लागेल. तुम्ही तुमच्या ॲडजस्टमेंटनुसार पाणी टाकू शकता. आता मी या ठिकाणी पळी वापरली, लाकडी उचटणंही वापरलं. एवढे भांडे का भरवले तर नॉनस्टिकची कढई आहे, स्टीलच्या चमच्याने जर हलवले तर नॉनस्टिकचे कढाई शक्यतो खराब होता, म्हणून मी लाकडी उचटण्याने परतून घेते आणि नंतर ही पळी वगैरे वापरते, कारण फार महाग येतात आणि विकत घ्यायला गेले तर खूप पैसा जातो, म्हणून थोडंसं एक दोन भांडं शिल्लक भरलं तरी चालतं, पण लवकर खराब होत नाही या कढाया. मग असे लाकडी वगैरे उचटण्याने किंवा स्पॅच्युल्याने परतून घेतली तर. आता चवीनुसार मीठ टाकून घेते. मीठ यामध्ये मिक्स करून घ्यायचे आणि मीडियम गॅसवरती याला छान अशी उकळी येऊ द्यायची. हे बघा थोड्याच वेळात मीडियम गॅसवरती एकदम छान आणि मस्त उकळी आलेली आहे. कलरही बघू शकता किती सुंदर आलेला आहे आमटीला. आता यावरती भरपूर बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकायची. कोथिंबीर उडदाच्या डाळीच्या आमटीत खूप छान आणि मस्त चव देते, त्यामुळे नक्की टाकून घ्या. असली तर भरपूर, नसली तर थोडीशी टाकली तरीही चालते. आता एकदम छान आणि मस्त आमटी तर तयार झालेली आहे. मी खाली प्लेटमध्ये काढून घेते. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडली तर लाईक करा, तुमच्या जवळच्यांना शेअर करा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करायलाही विसरू नका. रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.